आज महाराष्ट्र सरकारच्या वतीने, आमच्या महायुती शासनाच्या वतीने संपूर्ण महाराष्ट्रामध्ये जवळपास पाच हजार नवीन बसेसचा संकल्प सोडला होता. या पाच हजारपैकी मला वाटतं साडेतीनशे की चारशे बसेस आता प्राप्त झालेल्या आहेत आणि त्या साडेतीनशे चारशेपैकी आठ नवीन गाड्या ह्या दापोली आगारामध्ये आज त्यांचं आगमन झालं आहे. एकंदरीत महाराष्ट्राची लालपरीची गरज पाहता विशेषतः आमच्या कोकणामध्ये डोंगराळ भाग असल्यामुळे, पावसाळी दिवस जास्त असल्यामुळे पाऊस हा मोठ्या प्रमाणात पडतो आणि रस्ते हे लवकर नादुरुस्त होतात, परिणामी गाड्या लवकर नादुरुस्त होतात आणि या नवीन गाड्यांची मागणी गेल्या अनेक दिवसांपासूनची होती, ती आज जवळपास पूर्ण होताना दिसते. आज आठ गाड्या ह्या नवीन गाड्या दापोली आगाराकरता प्राप्त झालेल्या आहेत. पुढच्या काही दिवसांमध्ये इलेक्ट्रिक बसेस देखील येणार आहेत. दापोली आगारामध्ये जवळपास ऐंशी गाड्यांचा वापर होतो. या ऐंशी गाड्यांपैकी जवळपास चाळीस ते पंचेचाळीस नवीन गाड्या पुढच्या काही महिन्यामध्येच आपल्या इथे भरती झालेल्या दिसतील. एकंदरीत आपल्या कोकणवासियांसाठी आणि महाराष्ट्रामधल्या एस टीने प्रवास करत असलेल्या प्रत्येक नागरिकासाठी एक चांगली उत्तम सोय माननीय मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस असतील, उपमुख्यमंत्री सन्माननीय एकनाथजी शिंदे साहेब असतील आणि उपमुख्यमंत्री सन्माननीय अजितदादा असतील आणि परिवहन मंत्री आमचे प्रतापजी सरनाईक यांच्या पुढाकाराने ह्या नवीन गाड्या प्राप्त होत आहेत. मी त्यांचे दापोलीकरांच्या वतीने आणि महाराष्ट्रामधील तमाम नागरिकांच्या वतीने त्यांचे आभार मानतो. आता ह्या पाच हजार बसेस टप्प्याटप्प्याने येण्या येणार आहेतच, परंतु त्यापुढे देखील मला वाटतं कालच परिवहन मंत्र्यांनी एक निर्णय घेतला आहे की नवीन गाड्या दरवर्षी महाराष्ट्रामध्ये एस टी महामंडळाला प्राप्त होणार आहेत, जी अत्यंत गरज होती. एखादी नवीन गाडी आली किंवा एखादा समजा आता पाच हजार गाड्या घेतल्या, त्या मग चार पाच सहा वर्ष सातत्याने वापरून पुन्हा मग नव्याने गाड्या घ्यायच्या, त्यापेक्षा दरवर्षी नवीन गाड्या घ्यायच्या आणि जुन्या गाड्या ह्या तिथे डिस्कंटिन्यू करायच्या. अतिशय चांगला निर्णय हा आपल्या सरकारने घेतला आहे. मला कल्पना आहे की एस टीमध्ये प्रवासांच्या या म्हणजे भाड्यामध्ये दरवाढ देखील झालेली आहे, परंतु मला वाटतं नागरिकांची एक भूमिका सातत्याने राहिलेली आहे की दोन तीन रुपये आम्ही जादाशी देऊ, परंतु आम्हाला प्रवास हा सुखकर झाला पाहिजे, तो चांगला झाला पाहिजे, तो व्यवस्थित झाला पाहिजे, चांगल्या सुविधा मिळाला पाहिजे. नाहीतर तिकीट देऊन देखील तो दर किंवा पैसे देऊन देखील जर का प्रवास हा व्यवस्थित होत नसेल तर त्या बसेसना किंवा त्या सेवेला काही अर्थ राहत नाही. आणि म्हणून मला कल्पना आहे की दरवाढ जरी झालेली असली तरी सुद्धा नागरिक या दरवाढीचा च्या निमित्ताने ज्या नवीन गाड्या प्राप्त होत आहेत आणि म्हणून त्याचं स्वागतच आपले महाराष्ट्रामध्ये जनता करेल हा आमचा विश्वास आहे.